ही गोष्ट आहे हिरालाल आणि माकडाची. हिरालाल एक टोपी विकणारा माणूस होता. एक हिरालाल टोपी विकणारा माणूस होता. तो दररोज टोपी विकायचा. तो दुसऱ्या गावात टोपी विकायला जायचा. एक दिवशी तो टोपी विकायला दुसऱ्या गावात गेला आणि तो सगळी टोपी विकून आला. पण अजून टोपी त्याच्या टोपलीमध्ये होती. तो जंगलातून तिकडे येत त्याच्या घरी येत होता, त्याच्या गावाला. तो तेव्हा त्याला एक झाड दिसलं. तो तिथे गेला, तिथे थोडंसं बसलं आणि त्याला वाटलं मी आता इथे झोपून घेतो. तो झोपला. तर तेव्हा त्या झाडावरती जो हिरालाल होता तो झोपलेला होता. त्या झाडाच्या वरती माकडे आले आणि ते टोपी उरलेले होते त्या टोपलीतून टोपी काढून सगळ्यांनी त्यांच्या डोक्यात कुठून खेळत होते, कुठे कुठे असं. हिरालाल उठला अचानक आणि बघितलं तर ते सगळे माकड त्याचे टोपे तर ते माकडाने घेतले आहे. मग आता तो सांगतो, आता मी काय करू? लगेच मग तो दगड उचलला आणि त्यांना मारू लागला. पण ते पण कैऱ्या उचलून त्यांना कैऱ्या तोडून त्याला मारू लागले. मग हिरालाल रडू लागला आणि माकडे पण रडू लागले. मग हिरालालला एक युक्ती सुचली आणि तो त्याच्याकडे एक टोपी होती टोपलीमध्ये, त्याने ती टोपी रागात संतापात खाली टाकली. तर माकडांनी पण ती टोपी खाली टाकून दिली आणि तो टोप्यांना फटाफट टोपली उचलून.
तिच्या आईला शिकवत आहे. ती आई म्हणते, तीच ती आई कशी
हं.
ती मुलगी खेळायला ऐकते.
हं.
तिची आई तिला म्हणून.
चित्रात काय काय दिसतंय अजून? काय काय चित्रात? तू बघ चित्र, तुझ्याकडे तू घे चित्र.
चित्रामध्ये एक पुस्तक आहे.
हां, अजून?
तिची आई सोबत
छान, व्हेरी गुड. तुझ्याकडे चित्र कर.
एक शेत आहे. शेतामध्ये लोक भात लावणी करत आहे. पाणी पडत आहे. बाजूला हिरवगार आहे. मजूर भात लावणी करत आहे.
शेतामध्ये प्राणी पडलेले आहे.
1 TWO 2, THREE 3, FOUR 4, FIVE 5, SIX 6, SEVEN EIGHT 8, NINE 9, TEN.
L E apple, MANGO mango, RED red, CAT cat, BAT bat, NN man.
BOOK, book. RED red, IYES eyes, DOOR door, CAT cat, BAT bat.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, राणीवणी गाती जशी रान पाखर, राणीवणी गाती जशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जीवनभरी केली सबरी सबरी, आज आलं फळ त्याच्या धुलेशिवाय, आज आलं फळ त्याच्या धुलेशिवाय. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शालू जुंधळ्यावरी चमचम चमकत्याची, मोत्यांची सालभरी खाऊ भाकर, मोत्यांची सालभरी खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
समानता, पोरांची एकता, नाही धनी एक कोणी नाही चाकर, नाही धनी एक कोणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.